नेक्स्ट लेफ्ट साईडने एक रोड येतो, तो साधारण वाड्यामधून येत असतो. वाडा म्हणजे आहे ना आपल्या राजगुरुनगरमधून या मार्ग एक रोड आहे आणि हा एक आंबेगाव मार्ग आहे. पण राजगुरुनगर मार्ग रोड आहे ना, त्याची अवस्था लय वाईट आहे. एवढ्या मोठ्या भीमा नदीचा उगम एका कुंडातून होतोय.
진실한 나만의 beliefs. You know what they say, don't brag about what you have. Be careful and be humble, otherwise you should be ready to stumble. You know what they say, 자신감이 없니? 왜 당당하게.
आणि असं travel करत गेलो ना, जास्त एक्सप्लोअर पण आपल्याला करता येते बऱ्याच गोष्टी, तिथलं खाणं पिणं, लोक, परत लँडस्केप बरंच. आता इथं आहे ना लॉजची व्यवस्था आहे ना, इथे MTDCचा रिसॉर्ट पण आहे, तिथं पण तुम्ही बुकिंग करू शकता, पण ते जास्त कॉस्टली आहे. चिपर ऑप्शन बरेच आहे इथं. साधारण मागं पण तुम्ही थांबले ना गावागावात बऱ्याच जागी होमस्टे पण आहे. कशाची ग्रामपंचायत. इथून साधारण भीमाशंकर 62 किलोमीटर आहे आणि पुन्हा नाशिक हायवे हा पुढे जातो डायरेक्ट सरळ निघून नारायणगाव, जुन्नर बिन्नर त्या साईडला आपल्याला खाली उतरायचं आहे. साईडला टेम्परेचर डाऊन झालंय, आता इथं थंड वाटायला लागलंय. इथं फॉग पण होतो बघा, इथं दिसतंय का धुकं आता इथं. आणि खाली गेला घाटाच्या खाली अख्खं गरम होतंय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण वाजलेले 7:30 आणि आज रात्री मी ना लेट झोपलो जरा, त्यामुळे लेट उठलो जरा. 7:30 वाजल्या तर ट्रिपला निघलो, जवळपास 7 वाजता निघलो. युज्वली मी ना 5 वाजता निघत असतोय, 5 ते मॅक्सिमम 5:30च्या दरम्यान.
आता आता मी जरा राईड आहे ना एन्जॉय करायला लागलेलो आहे जरा अशी. अदरवाईज पहिलं मी फक्त स्पॉट करत होतो, हा स्पॉट तो स्पॉट, बट आता मला स्पॉट ऐवजी असं आहे ना फिरायला जास्त आवडते, ट्रॅव्हल करायला. आणि असं ट्रॅव्हल करत गेलो ना जास्त एक्सप्लोअर पण आपल्याला करता येते बऱ्याच गोष्टी, तिथलं खाणं पिणं, लोक, परत लँडस्केप बरंच चेंज होतं असं असं एक्सप्लोअर जर करत गेलं तर. आणि मी त्या हरियाणावाल्यांचं बघतोय ना आता, ते साला मला खरंच ना इन्फ्लुएन्स करतात ते. त्यांचं बघून बघून कंटेंट मला आहे ना पागल झालेलो आहे मी लिटरली, एवढं भारी बनवतात ते. जर का तुम्ही बघितलं असेल ना तर एक्सप्लोअर अनसीन 2.0 काहीतरी आहे, अजून 0008 आहे. आणि अजून अजून 2-3 जण आहे त्यांचीच गँग आहे हरियाणावाल्यांची, त्यांची नाव नाही माहीत मला, पण व्हिडिओला बाप बनवतोय तर राहते. इथं हॉटेलमध्ये आपण कॉफी घेऊ आणि इथलं वॉशरूम पण यूज करता येईल. गाडी लॉक करून दे भाई. साधारण 8 वाजले इथून आपण आपल्याला जायला अजून 72 किलोमीटर जायचंय, साधारण 1.5 तास लागणार आपल्याला जायला.
Whispers in my head, what you gonna do?
Bye almost 9 वाजले आत्ता, 1 तास लागला मला इथं. कॉफी घेतली आणि सँडविच खाल्लं. आता सेट टू गो, लवकर लवकर पोहोचायला लागेल मला. आज जरा ऊन, आज आता ऊन वाढायला लागलेलं आहे. हा कडक ऊन येते एकदम, मजा नाही अशी. थोडं जरा आहे ना वर वर गेलं ना जसं आपण भीमाशंकरच्या वरती घाट चढन ना त्यावेळेस जरा वातावरण तिकडे चेंज असणार आहे जरा, कारण तिकडे एकदम टॉपवर आहे ना ते जरा टेम्परेचर पण कमी असेल, ऊन पण कमी असेल.
Whispers in my head, what you gonna do? 선택의 기로에.
इथं मंचरच्या बायपासला आलो ना, तिथून आपल्याला लेफ्ट साईडला खाली उतरायचंय. इथून साधारण भीमाशंकर 62 किलोमीटर आहे आणि पुन्हा नाशिक हायवे हा पुढे जातो डायरेक्ट सरळ निघून नारायणगाव जुन्नर बिन्नर त्या साईडला आपल्याला खाली उतरायचं आहे. आता इथून डायरेक्ट वडगाव कांदळी विंदळी घोडेगाव बिडेगाव मार्गे आपण गोळे गावातून मग घाटवर चढून भीमाशंकर साईडला जातो.
난 지켜내려 해. 쉽잖아도.
भाई आपण पोहोचले बराबर त्या स्पॉट पर्यंत. इथून आहे ना राईटला मारला का उपयोग वाटे, इकडे डिंबे धरण आहे, दिसतंय भिंत, हे डिंबे धरण आहे. आणि इथून आपल्याला लेफ्टला जायचंय. लेफ्टला गेलं वर गेलं किती किलोमीटर इथं लिहिलंय, किलोमीटर नाही लिहिलंय, साधारण इथून 40-45 किलोमीटर असणार आहे. 40-45 किलोमीटर असणार आपल्याला वर जायचं आता.
진실한 나만의 beliefs. You know what they say, don't brag about what you have. Be careful and be humble, otherwise you should be ready to stumble. You know what they say, 자신감이 없니?
왜 당당하게 살
थोडा वेळ थांबलो होतो, ड्रोन फ्लाय केला. अरे काय व्ह्यू दिसला राव. तिथे गोहे खुर्द गाव आहे. ते लास्ट मागल्या वर्षी मी ते बघितलं होतं बरोबर, तिथला व्ह्यू नाद होता. पण तेव्हा धुकं होती आणि तेव्हा सिनिक व्ह्यू दिसत होता. आता तर काय आलं, असं निळसर दिसते जास्त. आता आयफोन मध्ये कलर जरा एनहॅन्स करताय, पण ड्रोनच्या कॅमेऱ्यामध्ये ना लगेच दिसते, तो प्रॉब्लेम आहे. नाही तर अदरवाईज इथले रोड्स, इथला व्ह्यू काहीच तोड नाही. कधी पण आलं ना इथं तरी लय भारी वाटतं. फक्त मान्सून मध्ये जर आले आपण तुम्ही आणि ज्यावेळेस धुकं असतील त्यावेळेस इथला व्ह्यू बघण्यासारखा आहे. सही आहे. पुढं एक रिसॉर्ट आहे छोटंसं, हॉटेल आहे, हॉटेल छोटंसं. लास्ट इयरला मागल्या वर्षी ते थांबलो होतो मी. तिथून पण ड्रोन फ्लाइंग करून दाखवतो तुम्हाला, कारण तिथं बरं जरा एक दरी होती, त्या दरीतून पण पुढला व्ह्यू लय भारी दिसत होता. ते ना या साईड इथं हॉटेल होतं, छोटंसं हॉटेल होतं आणि इथं कॅम्पिंग हट्स होते अशा छोटे छोटे, आणि इथं असं छोट्या हटे. मी असं हळूहळू घेतली गाडी, त्यावेळेस मला दिसलं ते. मी हे बघितलं खरं तर, कारण इथं माझ्या लक्षात आलं होतं बरोबर हे लोकेशनवर थांबलो होतो. आणि पुढं पूर्ण देपट्या अशी खाली व्ह्यू भारी इथून दिसायला. आता मेंटेन नसल्यामुळं एवढं काही व्यवस्थित नाही, पण इथून दिसतंय बघा. इथून पूर्ण डिंबे धरणाचं धरण दिसतंय, अख्खं दरवाजा दिसतोय इथून क्लिअरली दिसतंय का? क्लिअरली दरवाजा दिसतोय इथून. आपण ऑर्डर केलेली, पराठा ऑर्डर केलाय, कॉफी ऑर्डर केलेली. तेव्हा त्यांना म्हटलं चालेल, आवाज नाही फक्त, मी इथं बसूनच खातो आपला.
지를 못해. Keep walking your way, don't look back. 너만의 길이야. Even when you fall, don't look back. 사실은 말이야. Nobody knows. Nobody knows. 'Cause it's only yours. Only yours, yeah. 쏟아지는 말 이미 어지러운 이 세상 속에서 어둠 속에
बरोबर आलं तळेघरमध्ये नाही का, इथून एक लेफ्ट साईडने एक रोड येतो, तो साधारण वाड्यामधून येत असतो. वाडा म्हणजे आहे ना आपल्या राजगुरुनगरमधून या मार्ग एक रोड आहे आणि हा एक आंबेगाव मार्ग आहे. पण राजगुरुनगर मार्ग रोड आहे ना, त्याची अवस्था लय वाईट आहे, तिथून लय वेळ लागतोय. सेम अंतर कमी दाखवतंय पण इकडलं जास्त दाखवतंय, पण इथले रोड लय भारी, त्याच्यामुळे अंतर पण लवकर कापता येते. पण आता भीमाशंकर 3 ते 4 किलोमीटर राहिलं असेल. इथे चेकपोस्ट आहे यांचा. किती आहे दादा? स्कॅनर आहे का? दर 500 सुट आहे माझ्याकडे. शंकर कशाची ग्रामपंचायत? तुमच्या ग्रामपंचायतची आहे का? बरं बरं, चालेल. इथून नाही दिले. किती किलोमीटर इथून भीमाशंकर? 6. बरं चालेल. पुणे ग्रामीण पोलीस यांच्या गावाची चेकपोस्ट वाटतं ही.
Light.
붙잡아 진실한 나만의 beliefs. 차가운
आत्ता साधारण 10:30 वाजलेले ऑलमोस्ट आणि इथून साधारण फक्त 2 किलोमीटर भीमाशंकर राहिले. आणि त्या आत आहे ना मागं तिथे एक फाटा फुटतोय, तिथं आहे ना कोंडवळ धबधबा आहे. मागल्या वर्षी पण आम्ही एक्सप्लोअर केला होता तिथून. आता एवढं ऊन लागतंय पण झाडाखाली थांबलो ना इथं असं गार थंड वाटतं एकदम. म्हणून 2 मिनिटं थांबलो इथं जरा. गाडीत पण गरम होतं, AC नाही, डोका दुखायला लागलं मग आता. गाडी पूर्ण शार्प टर्न अख्खे, जेव्हापासून आपण खालून गुहे खुर्द गावापासून लागलो ना तेव्हापासून आतापर्यंत आहे ना पूर्ण शार्प टर्न अख्खी. रोड बीड चांगले आहे इथं, रोडची कंडिशन पण चांगली आहे, अख्खे सिमेंटचे रोड आहे इथं, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आता इथून पण 2 किलोमीटर पुढं जायचं आपल्याला.
그득하니 앉아 내 마음속에 새겨둔 작은 위로를 또
तर एकदम जवळ आलेलो आहे, साधारण एक हा अर्धा किलोमीटर असेल फक्त. पण या साईडला टेम्परेचर डाऊन झालंय, आता इथं थंड वाटायला लागलंय. इथं फॉग पण होतो बघा, इथं दिसतंय का धुकं वाहत इथं इथं. आणि खाली गेला घाटाच्या खाली अख्खं गरम होतंय. इथं पार्किंग नाही, ह्या साईडला गाडी पार्क केली मी, फक्त आपल्या ड्रोन सोबत घ्यायचं आहे मला. काही वातावरण लय चेंजेस झाले आता आहे ना, असं थंड वाटतंय जरा. मागाशी ना गरम होत होतं, आता थंड मस्त वाटतंय. ड्रोन ह्याच्यात ठेवून बॅगेत सोबत घेऊन जाऊ ड्रोन. मगाशी आपण थांबलो होतो ना तिथं गाडी पार्क केली झाडाखाली, ते तिथून आता इथपर्यंत वातावरण लय चेंज झालंय, टेम्परेचर बरं डाऊन झालेलं आहे. आता थंड हवा लागते चांगली. आणि त्या साईडला आहे ना धुकं वाहतं अक्षरशः. आता इथून पुढं आपल्याला थोडंसं जायचंय, आपल्याला लागेल मंदिर, आणि मंदिरानंतर आपला गुप्त भीमाशंकर आहे. आणि जिथं आहे ना भीमा नदीचा उगम होतो ती पण जागा आहे, दाखवतो तुम्हाला. वर्किंग डे असला तर एवढी गर्दी आहे बघा. आणि ज्यावेळेस शनिवार रविवार असतो ना त्यावेळेस फार मागं आहे ना पार्किंग आहे, बरीच मागं पार्किंग करावं लागती. वर्किंग डे असल्यामुळं गर्दी नाही आहे, तुम्ही डायरेक्ट मंदिराच्या जवळ येऊन जाता. गाडी इथं लावा जागा आहे, तसे रोडला पण लावू शकता आणि कडेला असं साईडला लावता येते जागा गाडी.
꺼내 안아 우울함의 파도를 가라앉혀. But when you feel
Shankar बस स्थानक आहे, इथं बस थांबतात. ह्याच्या शेजारी लॉज आहे, राहण्याची वगैरे सुविधा आहे. या साईडला टॉयलेट्स आहे. मला जायचे तिकडं, म्हणजे तिथं डेप्थ आहे खाली. मला खरं तर ते बघायचं किती ना आता धुकं वाहत आहे ते. आता इथं आहे ना लॉजची व्यवस्था आहे ना, इथे MTDCचं रिसॉर्ट पण आहे, तिथं पण तुम्ही बुकिंग करू शकता, पण ते जास्त कॉस्टली आहे. इथं चीपर ऑप्शन बरेच आहे इथं. साधारण मागं पण तुम्ही थांबले ना गावागावात बऱ्याच जागे होमस्टे पण आहे, एवढं काही विषय नाही इथं. तर आहे भिंत बांधलेली राव, इथून तर काही दिसत नाही खाली. ते त्या साईडने आत जाऊन बघू, त्या साईडला धुकं वाहत आहे रे. हे खाली पूर्ण डेप्ट आहे डायरेक्ट खाली, त्याच्यामुळं बघा भारी वाटतं ते.
like giving up, remember, keep walking your way.
Don't look back, 너만의 길이야.
Enter व्हायला रोड आहे. ही कमान आहे ना, तिथून आपल्याला खाली जायचं आहे. तिथून डायरेक्ट राईट लेफ्ट मारला की खालपर्यंत पायऱ्या आहे मंदिरापर्यंत जायला. इथं बरेच छोटे मोठे स्टॉल पण आहे, दुकानं पण आहे. आणि इथं वन अधिकारी यांच्या गाड्या पण असतात, कारण पूर्ण ना भीमाशंकर फॉरेस्ट या. मंदिराचं दर्शन घेतलं ना, बॅक साईडनी इथं राम मंदिर आहे आणि इकडून खालून तिथून परत आत जायचं आपल्याला. तिथं आहे गुप्त भीमाशंकर, तिथून आत जायचं आहे बोर्डपासून आत. तिथून आत आहे ना 1.5 किलोमीटर आत जायचं आहे तिकडे ट्रेक करायला. तिथं गुप्त भीमाशंकर आहे या साईडला. आणि ह्या मंदिराच्या ह्या साईडला वरती ना तिथं आहे ना भामा नदीचा आहे ना उगमस्थान आहे, ते दाखवतो तुम्हाला. मंदिराच्या नेमकं बॅक साईडला आलो मी. तिथं आहे ना राम मंदिर आहे तिथं, म्हणजे दाखवायला गुप्त भीमाशंकर पुढे. इथून आपण ड्रोन फ्लाय केला. आता चाललो आपण जिथं भामा नदीचा उगम होतो तिथं. रे मंदिराच्या स्टेप आहे, तिथून मी असं आलो आणि त्या पॅरलल रोडमध्ये ना या साईडने यायचं आपल्याला. या साईडने सरळ गेलं ना तिथं भीमा नदीचा उगम स्थान आहे. एवढ्या मोठ्या भीमा नदीचा उगम एका कुंडातून होतोय.
आत्ता साधारण 12 वाजलेले, आता ऊन लागायला लागले. इथून आपल्याला जायचं पार्किंगमध्ये. पण पूर्ण भीमाशंकर एक्सप्लोअर केलं, मंदिर बघितलं, भीमाचा उगम बघितला, गुप्त भीमाशंकरचं साईड. आणि चालू आपण गाडीकडं. लय कचरा लय केलाय घाण, लय वास येतो इथं राव. हा कचरा इथं लोक कचरा लय करतात राव, प्लास्टिक त्याला वास येतो घाण.